नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जेवणाची चव वाढवणारी चटपटीत दही मिरची. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी ही चवीला भन्नाट लागते आणि जेवणाच्या ताटात असेल तर भाजीची गरज सुद्धा लागणार नाही, एवढी ही चवीला भन्नाट लागते मिरची. जरा ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे. 10 ते 15 मिरची इथे मी घेतलेली आहेत. आता ही मिरची मी स्वच्छ धुवून त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घेतली आहे. तर इथे तुम्ही जास्त तिखटवाली मिरची खात असाल तर तुम्ही ती घेतलात तरीसुद्धा चालेल. तर एक मिरची इथे मी घेतली आणि त्याचा जो देठ आहे तो थोडासा कापून घ्यायचा आणि त्यानंतर उभी मिरची अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिरची कापली की मसाला त्यामध्ये व्यवस्थित असा भरला जातो आणि चवीला सुद्धा ही मिरची मस्त लागते. तर दुसरी मिरची इथे मी कट करून दाखवते तुम्हाला. तर पहिला देठ कापून घ्यायचा आणि नंतर आपल्याला मधून कट करून घ्यायची आहे. तर या मिरचीसोबत तुम्ही 2 ते 3 घास जास्तीचेच खाल एवढे मी 100% सांगते. एवढी ही मिरची चवीला खूपच मस्त लागते. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या मिरच्यासुद्धा इथे मी कापून घेतल्या आहेत. आता लगेचच आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 पळी तेल घालून घ्यायचे. तेल थोडेसे जास्तीचे घातले आहे. आता यामध्ये घालायचं आहे जिरे. तर 1 चम्मचभर जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये पाव चम्मचभर हिंग घालायचा आहे. तर हिंग घातला की ही मिरची चवीला अजूनच मस्त लागते. तर जरूर यामध्ये हिंग घालायचा आहे. पाव चम्मचभर हळद घालायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे मिरची. तर इथे मी सर्व मिरची यामध्ये घालून घेते आणि मिरची घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे.
व्यवस्थित परतून घेतले आहे चम्मचच्या साहाय्याने. परततानाच या मिरचीचा जो सुगंध आहे तो मस्त असा दरवळत आहे आणि आत्ताच ही मिरची खावीशी वाटते, एवढा सुगंध भन्नाट येत आहे.
खावीशी.
तर यामध्ये 1 चम्मचभर धनेपूड घालून घ्यायची. तर मी पहिले धने भाजून घेतले आणि ते खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आणि ते 1 चम्मचभर घातले आहे. बेडगी मिरचीचं तिखट 1 चम्मचभर फक्त रंगासाठी घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे चम्मचने तळापासून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे, म्हणजे मिरची थोडीशी मऊ पडेल. तर 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आणि परतला चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. खरंच ही मिरची चवीला भन्नाटच लागते. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहे दही, कारण दही मिरची आहे तर आपल्याला दही वापरायचे आहे. तर इथे मी फ्रेश दही वापरते 2 चम्मचभर. अजिबात आंबट दही वापरायचे नाही, फ्रेश दही वापरायचं म्हणजे चवीला सुद्धा ही मिरची जास्त आंबट होत नाही. आता व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचे, 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटानंतर झाकण काढून घेतले आहे आणि इथे पाहताय मस्त आपली ही मिरची तयार झालेली आहे. खरंच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही मिरची छानच होते आणि या मिरचीसोबत तुम्ही 2 खास जास्तीचेच खाल. तर मिरची आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतला आहे आणि इथे एका प्लेटमध्ये ही मिरची सर्व करून घेतली आहे. तर इथे आपली चमचमीत दही मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.